Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा प्लॉट Rama Agrotech औषधे वापरून उत्तम प्रतीचा दर्जाचा प्लॉट आलेला आहे.
मरीला सुद्धा एक नंबर औषध आहे चालते. जमिनीची सुपीकता वाढली, आणखी शायनिंग वाढलं झाडांचं, फुटवा व्यवस्थित निघाला, फुलधारणा व्यवस्थित आहे.
शायनिंग
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी अतुल गवळी.
तुमचं नाव?
तर आज आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आज या प्लॉटला कसा रिझल्ट आलाय, काय हे ते शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपण प्रथम शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव पोपट व्यंकट शिंदे, मुक्काम पोस्ट पाटकळ, तालुका जिल्हा सातारा. शेतकरी मित्रांनो, हा टोमॅटोचा प्लॉट हा 16 मार्चचा आहे. आज याला 32 दिवस झाले आहेत. याला पूर्णपणे Rama Agrotechचे ट्रीटमेंट असून एक नंबर प्लॉट आलेला आहे.
मित्रांनो, हे पाटकळचे शिंदे आहेत. तर त्यांनी ह्या काकांचे चिरंजीव आहेत. तर यांची आपण पूर्णपणे ओळख करून घेऊया. तर त्याची माहिती पूर्ण यांच्यापासूनच घेऊया.
नमस्कार, माझे नाव विशाल चंद्रकांत भोसले, मुक्काम पोस्ट पाटकर, तालुका जिल्हा सातारा. हा प्लॉट Rama Agrotech औषधे वापरून उत्तम प्रतीचा दर्जाचा प्लॉट आलेला आहे. तसेच ह्या Rama Agrotechचे करंज लोहाकिंग वापरले, बायोसमृद्धी, route magic, परत Rama gold, Rama magic, तसेच हे प्रोडक्शन वापरून उत्तम दर्जाचा प्लॉट आलेला आहे.
Root magic, Rama gold, Rama magic.
किती वर्षापासून टोमॅटो शेती करता काका तुम्ही?
17 वर्षे झाले शेती करतो आपण टोमॅटोची.
होय, जे पूर्णपणे तुम्हाला टोमॅटोतला 17 वर्षाचा अनुभव आहे.
होय.
होय, तर दरवर्षी लावल्यानंतर तुम्ही रासायनिक वगैरे वापरतात, त्यावेळेस प्लॉट तुमचा कसा येतो?
हो, त्यावेळेस त्याच्या परस हा प्लॉट आत्ताचा उत्कृष्ट दर्जाचा आहे.
होय, आणि खर्चाचा का तुम्ही दरवर्षी खर्च करता आणि आता तुमचा एक 30 किती दिवस किती दिवसाचा प्लॉट आहे?
खर्च जादा होतो रासायनिकला खर्च आता कमी. हा 31 दिवसाचा प्लॉट आहे.
30 दिवसाचा प्लॉट आहे.
30 हा 30-32 दिवसाचा.
32 30 32 दिवसाचा आहे. होय, तुम्हाला काय जाणवतं म्हणजे फरक काय आहे याच्यात?
नाही, फरक आहे, Rama Agrotechचा फरक आहे औषधी.
होय होय, कशा कशात फरक काय काय जाणवलं म्हणजे तुम्हाला काय?
नाही म्हणजे फुटवा, मुळवाड किंवा फुलांची संख्या, फळांची संख्या, ह्याला प्रतिसाद चांगला आहे Rama Agrotechचा.
हं. होय, आता तुम्ही मरबद्दल आता तुम्ही रोपं लावले, हां काय सांगता?
मरीला सुद्धा एक नंबर औषध आहे चालत्यात हे, म्हणजे किडीला मरीला एक नंबर औषध चालतं.
होय, हां, दरवर्षी किती मरवायची ना वर्षी किती मरवते?
नाही, यंदा काय लय झालं तर एक 50-100 झाड गेलं असेल.
हां, दरवर्षी किती मरवायची?
दरवर्षी 500
500 झाडांची
500 600 500 600
500 ते 600.
झाड आहे.
500-600 जातात.
ह्या वर्षी फायदा काय झाला Rama Agrotech सुरुवात केल्यापासून?
रामा ॲग्रोटेकमुळे मर कसली झाली नाही.
हां
परत
जमिनी सुपीकता वाढली,
जमिनीची सुपीकता वाढली, आणखीन शायनिंग वाढलं झाडांचं, फुटवा व्यवस्थित निघाला, फुलधारणा व्यवस्थित आहे.
शायनिंग वाढली, फुटवा वाढला, पानावर.
हां, चालतं. तुम्हाला आता तुमचे ते भाचे, तुम्ही आता हे सगळं व्यवस्थापन वगैरे करता, तुम्हाला काय काय अनुभव आला ह्याच्यात?
ह्यात ह्या अथर्व कंपनीच्या टोमॅटोच्या जातीत उंची वाढत होती पहिली, ती उंची कमी होऊन ग्रोथ आला भरपूर, फुटवा जादा निघाला, पानाची रुंदी वाढली, खोडाची जाडी वाढली,
हां हां, जाडी वगैरे चांगली झालेली आहे आता.
चांगली जाडी बिडी, फुलकळी, शायनिंग राहिली.
टेम्परेचर किती आता?
आत्ता 42.
ह्या टेम्परेचरला कसा प्लॉट वाटतो माझी पानं वगैरे?
एक नंबर शायनिंग बिनिंग खूप छान आहे.
हां,
पानाची शायनिंग बिनिंग, जाड खोड आणि फुलगळ थांबली. आमची दरवर्षी फुलगळ होत होती ह्या टेम्परेचरला,
फुलगळ जास्त
ह्या टेम्परेचरला.
फुलगळ आता कसलीच नाही मल्चिंगवर पडलेली, पहिली ह्या टायमाला पडत होती खाली.
हां, आता एवढे सगळे ग्रोथ आता 32 दिवसाचे आहे. ह्या वर्षी तुम्हाला काय वाटतं प्लॉटमध्ये म्हणजे बदल अजून काय होईल, म्हणजे फळ वगैरे?
फळदाना चांगली होईल, फुलगळ थांबली, शायनिंग हा 42 टेम्परेचरवर शायनिंग भरपूर आहे, भरपूर
भरपूर आहे. जे प्रॉडक्ट तुम्ही Rama Agrotechची सगळे वापरले, स्वस्त आहेत का महाग आहेत एवढे?
सगळी Rama Agrotech
तुम्ही सगळे पहिले औषधं मारायचं त्याच्यापेक्षा?
ह्याच्या पहिल्या औषधापेक्षा रासायनिकपेक्षा ही स्वस्त आहे
हां,
आणि जमिनीची सुपीकता वाढ आहे चांगली.
दरवर्षीप्रमाणे हा काका प्लॉट कसा वाटतो, म्हणजे एकंदरीत बघायला समाधान वाटतं का?
दरवर्षी प्राशी यंदाचा समाधानकारक आहे प्लॉट.
हां, किती टोटल प्लॉट किती आहे तुमचा?
1 एकर आहे.
1 एकराचा आहे का?
शेतकरी मित्रांनो, आपण ह्या Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले याची पहिली पूर्ण माहिती जाणून घेऊया. पहिल्यांदा आळवणीला आपण स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक हे पहिल्या आळवणीला वापरलेलं आहे आणि त्याच्यानंतर नॅनोशक्ती वापरलं, रामावॅक्स वापरलं आणि मायक्रो चिलेटेड एक वापरलं आहे आणि फवारणीला रामा गोल्ड आणि रामा मॅजिकची फवारणी घेतली.
हां हां,
काका, हे आपण प्रोडक्ट वापरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला ह्याचा रिझल्ट दिसायला लागला?
हे कसं आहे, आपण स्टार्ट पासून वापरतो Rama Agrotechची.
सुरुवातीपासून
आपण आज सकाळी संध्याकाळी मारलं की उद्या सकाळी त्याचा रिझल्ट चालूच आहे. 8 तासात रिझल्ट ह्याचा पडायला सुरुवात करते लगेच.
तुम्ही औषधे दिल्यापासून तुम्ही समाधानी आहात का पूर्णपणे,
हा, समाधानी समाधानी समाधानी, पूर्णपणे समाधानी.
का काय तुम्ही नाराज आहात?
नाही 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 नाही, नाराज.
नाही.
नेहमीपेक्षा प्लॉट हा चांगला आलेला आहे ना?
प्लॉट एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर आलेला आहे प्लॉट.
इथून पुढे वापरणार का तुम्ही प्रोडक्ट?
इथून पुढचं सगळं ट्रीटमेंट Rama Agrotech.
कंपनीला ती सांगा करते.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगसाल?
काय नाही, रामाटेकचे बाबा घ्या औषध, चांगली आहे ती, स्वस्त आहे ती, बाकीचे रासायनिक वापरलं तर आपल्याला हे टेम्परेचरमुळे रासायनिकनं झटका बसतो या.
झटका बसतोय.
शेतकरी मित्रांनो, हा आज 32 दिवसाचा पूर्ण प्लॉट आहे. ह्याच्यानंतरही आपण एक व्हिडिओ घेणार आहे, त्याचा अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बी देऊया. आणि आताही बघायचं झालं तर हा व्हिडिओ पाटखळमध्ये शिंदेचा प्लॉट आहे, ते तिथे येऊन तुम्ही बघूही शकता. जर कुणाला प्रॉडक्ट हवीच असतील तर माझे नाव अतुल गवळी, पस्सापच्ची वाडी, श्रीराम एंटरप्राइजेस येथे मिळतील. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9657110961. तुम्ही रामा ॲग्रोटेकचे औषधं पूर्ण विश्वास ठेवून वापरली त्याच्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.